माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, आपण गडचिरोली पोलीस दलाच्या पुरुष अंमलदार बॅरक उद्घाटन समारंभाला आलात. आम्ही Lloyds Metals and Energy Limited परिसरात आपले स्वागत करतो. घनदाट जंगले, आदिम आदिवासी संस्कृती यासोबतच नक्षलवाद सारख्या कलंकासाठी ओळखला जाणारा गडचिरोली जिल्हा. नक्षलवादामुळे इथल्या विकासात बरेच अडथळे आलेत. त्यामुळे जिल्हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला. परिणामी इथले लोकही मागासच राहिले. परंतु खंबीर राजकीय नेतृत्व आणि पोलीस प्रशासनाचे कसब यामुळे आता हा भाग विकासाची कास धरू लागलाय. दोन हजार सोळा साली गडचिरोलीच्या खनिजांनी समृद्ध अशा दुर्गम सुरजागड भागात पहिली मोठी खाणकाम कंपनी आली, ते म्हणजे Lloyds Metals and Energy Limited. सर्व वैधानिक परवानग्या प्राप्त करत आज ही कंपनी तीनशे अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्रावर खाणकाम करत आहे. Lloyds Metals and Energy Limited semi machinised तसेच ओपन कास्ट मायनिंगचे काम करत आहे. या खाणींमधून प्रतिवर्ष उत्पादनाचा सध्याचा दर दहा पूर्णांक शून्य दशलक्ष टन आहे. लहान मोठ्या संकटांना तोंड देत गेल्या दोन वर्षांपासून एल एम ई एलचे खाणकाम स्थानिकांच्या मदतीने सुयोग्य रीतीने सुरू आहे. स्थानिकांप्रती, समाजाप्रती आपल्या दायित्वाला समजत Lloyds Metals and Energy Limited तीन हजार पाचशेहून अधिक स्थानिक महिला व पुरुषांना प्रत्यक्ष तर दोन हजार पाचशेहून अधिक स्थानिकांना अप्रत्यक्षरित्या रोजगार उपलब्ध करून दिला.
तीन महिना हे कम्प्युटरच्या ट्रेनिंग कंप्लीट झाल्यावर आम्हाला आमच्या पोस्टिंग थोडा सुधरून आम्हाला थोडे चांगल्या ऑफिसला काम दिले. आता मी ट्रेनिंग ऑफिसला काम करतो आहे, कम्प्युटर कम्प्युटर ऑपरेटर म्हणून.
गडचिरोली जिल्ह्यातल्या लोकांना जॉबची अपॉर्च्युनिटी नसल्यामुळे आज लॉयड मेटल्स आणि त्रिवेणी अर्थमूव्हर्स यांच्या जॉईंट व्हेंचर याच्यामुळे आम्हाला जॉबच्या खूप अपॉर्च्युनिटी मिळालेल्या आहे.
इथं कंपनी आल्यामुळे शेतीचे काम व इथं कंपनीतील सेक्युरिटी या पदावरचे काम आम्ही आता करू शकत आहोत.
इतकेच नव्हे तर कंपनीच्या सी एस आर मार्फत आम्ही लोकहिताचे अनेकविध उपक्रम वीसहून अधिक गावात राबवत आहोत, ज्यात उल्लेखनीय म्हणजे महिलांसाठी बनवलेले गारमेंट युनिट, ज्या माध्यमाने पाचशे ते हजार महिलांना रोजगार मिळेल.
सध्या छप्पन्न महिलांची एक तुकडी शिलाई प्रशिक्षण घेत आहे. महिला सशक्तीकरणात एक पाऊल आणखी पुढे जात दहा स्थानिक मुलींना हेवी व्हेकल ड्रायव्हिंगचे ट्रेनिंग दिले. सध्या या मुली कंपनीत दिमाखात काम करत आहे.
मुलींना चान्सेस नव्हते, पण ट्रेनिंग आम्ही शिकू शकलो नसतो. कंपनीमुळे आम्ही गाडी चालवू शकतो.
आरोग्य सुविधांचा विचार करत हेडरी गावात अद्ययावत मेडिकल डिस्पेन्सरी उभारली. तसेच वीस खाटांचे रुग्णालय प्रस्तावित आहे. स्थानिक मुलं सुद्धा शहरातील मुलांप्रमाणे शिक्षित व्हावे म्हणून हेडरी गावात सर्व आवश्यक शैक्षणिक सुविधांनी युक्त अशी सी बी एस ई शाळा डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्णत्वास येईल. Lloyds Metals and Energy Limited इतक्यावरच थांबले नाही, तर स्थानिक नागरिकांना वाहतुकीची सोय व्हावी म्हणून आलापल्ली ते चोकेवाडा या एक्कावन्न किलोमीटर रस्त्यापैकी पंचवीस किलोमीटर रस्ता बांधला. एटापल्ली ते हेडरी या वीस किलोमीटरच्या विद्यमान अरुंद रस्त्याचे रुंदीकरण स्वतःच्या निधीतून केले आणि अल्पावधीत लोकांसाठी उपलब्ध करून दिले. या व्यतिरिक्त अकरा बोरवेल आणि दोन आर ओ वॉटर प्लांट उभारत पिण्याच्या पाण्याची सुविधा, स्थानिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी कम्युनिटी आउटरीच सेंटर, सुरक्षा अकादमी, कौशल्य विकासाचे विविध उपक्रम अशा अनेक उपक्रमांद्वारे या आदर्श परिसर बनवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. लॉयड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडतर्फे पर्यावरणपूरक अनेकविध उपक्रमात प्रामुख्याने चेक डॅम, कॉयर मॅट, पिण्याचे पाणी, परिसरातील तलावांचे खोलीकरण आणि सुशोभीकरण, हवेचे निरीक्षण, धुळीचे नियंत्रण इत्यादी समाविष्ट आहे. लॉयड्स आणि त्याच्या प्रस्तावित उपकंपन्यांद्वारे खाण विकास आणि त्याच्या विस्तारापलीकडे वीस हजार कोटींची गुंतवणूक करण्याचा आणि पंचवीस हजार ते तीस हजार स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण करून काही डाऊनस्ट्रीम व्यवसाय विकसित करण्याचा उद्देश आहे. यामध्ये कोनसरी येथे greenfield integrated steel plant प्रकल्प सध्या सुरू आहे आणि पंच्याऐंशी किलोमीटर लांबीचा आठ एम टी पी ए क्षमतेचा स्लरी पाईपलाईन प्रकल्प डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पूर्णत्वास येण्याची अपेक्षा आहे. सोबतच सुरजागड प्रमाणेच कोनसरीत देखील शंभर खाटांचे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल प्रस्तावित आहे. लॉयड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडचा एक महत्त्वाचा आणि उल्लेखनीय प्रकल्प म्हणजे सुरजागड गडचिरोली ते महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्यापर्यंत जाणारा दहा एम टी पी ए क्षमता असलेला लोह खनिज स्लरी पाईपलाईन प्रकल्प. एक हजार पन्नास किलोमीटर लांबीची ही स्लरी पाईपलाईन, जी जगातील सर्वात लांब पाईपलाईन असेल, यासाठी प्रत्येक दोनशे दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावर पंपिंग स्टेशनसाठी दिघी येथे बंदर लोडिंग सुविधेसह पॅलेट प्लांटच्या विकासासाठी आणि सोबतच अपघाताविना खनिजांची जलद वाहतूक व्हावी या उद्देशाने मिनरल रोड कॉरिडॉर प्रकल्प देखील प्रस्तावित आहे. त्याकरिता विविध ठिकाणी भूसंपादन करणे आवश्यक आहे. त्यासाठी शासन आम्हाला योग्य ते मार्गदर्शन आणि मदत करेल ही अपेक्षा. माननीय उपमुख्यमंत्री साहेब, आपण येथे आलात आणि आमच्या कार्याबद्दल जाणून आमच्यासोबत वेळ व्यतीत केला, त्याबद्दल Lloyds Metals and Energy Limited परिवारातर्फे आपले धन्यवाद. Lloyds Metals and Energy Limited आपल्या कार्यासाठी, स्थानिकांच्या विकासासाठी आणि देशाच्या उन्नतीसाठी कटिबद्ध आहे.